नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनिता धोंडबाराव जाधव आणि माझ्या नाट्यचिठ्ठीचे नाव छकुली आहे. चुप चुप बस ना ग. आई, ए आई, ओरड ना ग या छकुलीला. बघ तर कशी करते ती. नंतर तूच मला ओरडशील की मी अभ्यास करत नाही म्हणून. अगं, ही मला पुस्तकही हातात धरू देत नाहीये. तिची वही देऊ तिला? तिला ते दिली आहे मी मघाशीच. पण मी जे पुस्तक किंवा वही हातात घेते तेच तिला हवं असतं. तिची वही टाकून देते आणि माझ्या हातातलं पुस्तक ओढते. तिला त्याच्यासाठी खेळणीही ओतून दिले. एरवी ज्या बाहुलीला ती कुणाला हात लावू देत नाही, तर त्याच बाहुलीला हातही लावत नाही. बघ ना ग आई. ए आई, मग फटका देईल हं आता. काय तुझ्या पोळ्या होईपर्यंत खेळ होईल? नाही बाबा नाही, मी नाही. मला खूप अभ्यास आहे आणि अभ्यास केला नाही की शाळेत ओरडा खावा लागतो. कालच या छकुलीमुळे बाई मला ओरडल्या सगळ्यांसमोर. मी होमवर्क केला होता, त्यावर हिने पेनाने कट मारून ठेवली. बाई बाई म्हणाल्या, नीट वस्तू ठेवता येत नाहीत का तुला? अगं, किती सांभाळून घेऊ मी? तुम्ही सगळे तर तिचाच लाड करता. मी काय सांगायला गेले की तुम्हाला माझीच चूक दिसते. बघ ना गं आई, माझी पेन्सिल ओढते ती. छकुली, मार खाशील तू आता. ही ना अशीच आहे, हिच्यामुळे नेहमी मला पडती वाचून घ्यावी लागते. आता मी ओरडले तर बघा कशी रडवेली झाली आहे. मग काय, मी लगेच लगेच पिघळते आणि तिला खेळवायला लागते. हे बघ पुस्तक, किती गोड पुस्तक आहे ना. हे घे पुस्तक, शिके पेन्सिल. तुला पेन्सिल पाहिजे होती ना, ही घे पेन्सिल. काय ग तू छकुली. धन्यवाद.